रावणाचा मोठा भाऊ ज्याला भगवान श्रीराम सुद्धा मारू शकले नाही. हिंदू धर्मग्रंथामध्ये खूप विचित्र कथा ऐकायला मिळतात. त्यामधील एक ही आहे की रावणाचा एक मोठा भाऊ सुद्धा होता. तो रावणापेक्षाही जास्त बलशाली होता, ज्याला मारण्यासाठी नारायण अस्त्र आणि मोठ्यात मोठे शस्त्रसुद्धा विफल झाले. मग शेवटी त्याला कोणी मारलं? त्याचं नाव काय होतं? तो रावणाचा मोठा भाऊ कसा झाला? पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. राक्षसांचा राजा सुमालीची मुलगी कैकयीचा विवाह विश्रवा यांच्याबरोबर झाला होता. काही काळानंतर रावणाचा जन्म झाला होता. पण रावणाने एकट्याने जन्म घेतला नाही, तर त्याच्याबरोबर शतानंदचा सुद्धा जन्म झाला होता. हळूहळू दोघे भाऊ मोठे होऊ लागले. शतानंद प्रत्येक विषयामध्ये रावणापेक्षा श्रेष्ठ ठरू लागला. जसे ते वाढू लागले, दोन्ही भावांना त्यांच्या शक्तीची ओळख होऊ लागली आणि कमी वयामध्ये दोघांनी युद्धाचे शिक्षण घ्यायला सुरुवात देखील केली. एक दिवस दोन्ही भावांनी त्यांच्या शक्तीची परीक्षा घेण्यासाठी आपापसात युद्ध करायचे ठरवले. युद्धामध्ये रावण म्हणाला, मला माहीत आहे की माझे शरीर तुझ्यापेक्षा कमी वाढ झालेले आहे, पण माझ्या ताकदीला कमी समजू नको. त्यामुळे रावणाचा भाऊ शतानंदला खूप राग आला आणि तो रावणाला म्हणाला, दाखव तुझी ताकद. मग दोन्ही भावांमध्ये घनघोर युद्ध झाले. त्याचा परिणाम असा झाला की रावण त्याच्या भावाकडून हरला. ही घटना रावण आणि शतानंदेच्या मातेने पाहिली. ती दोघांनाही रागवली. तुम्ही तर आपापसातच युद्ध करत आहात. तिला शतानंदचा खूप राग आला. ती शतानंदला म्हणाली, तू पृथ्वी सोडून अंतरिक्षमध्ये राहा. जोपर्यंत तुझा भाऊ रावण पृथ्वीवर राज्य करेल तोपर्यंत तू शांत राहा. शतानंदने त्याच्या मातेची आज्ञा स्वीकारली आणि अंतरिक्षमध्ये जाऊन राहू लागला. शतानंदचा अर्थ आहे 100 डोके असलेला, म्हणजे शतानंद. रावणाच्या मृत्यूनंतर लंकेमध्ये एकमेव राक्षस उरला होता. त्यानेच रावणाच्या मृत्यूची बातमी शतानंदला दिली.
जेव्हा शतानंदला रावणाच्या मृत्यूची बातमी समजली, तो जोरजोरात गर्जना करू लागला आणि क्रोधामध्ये जळू लागला, ज्याच्या गर्जनेचे शब्द भगवान श्रीरामांपर्यंत ऐकू गेले. भगवान श्रीराम त्यांच्या सेनेला खूप आश्चर्य वाटले की आता कोण गर्जना करत आहे. शतानंदने अंतरिक्षमधूनच पृथ्वीवर हल्ला करायला सुरुवात केली. भगवान श्रीराम आणि हनुमान यांनी त्याला प्रत्येक वार विफल केला. शतानंदने माता सीतेला सुद्धा हानी पोहोचवण्याचा प्रयत्न केला, पण हनुमानाने वाचवले. तो इतका शक्तिशाली होता की दोन्ही लोकांमध्ये हाहाकार माजला. त्याला भगवान श्रीरामांसहित सगळ्या लोकांना अंतरिक्षमध्ये बोलवण्याची इच्छा होती, त्यामुळे तो लपून लपून वार करत होता. तेव्हा सुग्रीव श्रीरामांना म्हणाले, तुम्हीच सांगा आता काय करायचे? त्यानंतर भगवान श्रीरामांच्या सेनेमध्ये विचारविनिमय सुरू झाला आणि भगवान श्रीरामांच्या आज्ञेनुसार सगळे त्याच्याबरोबर युद्ध करण्याच्या उद्देशाने जाण्यासाठी तयार झाले. पण माता सीतेला लंकेच्या एका सुरक्षित गुफेमध्ये लक्ष्मणाच्या संरक्षणामध्ये सोडले आणि बजरंगबली हनुमानाने भगवान श्रीराम आणि संपूर्ण सेनेला आपल्या शेपटीवर बसवले आणि शतानंद लोकी पोहोचले. तिकडे रावणाचा भाऊ शतानंदने युद्ध होण्याची शक्यता पाहून युद्धाची व्यवस्था आणखीनच चांगली केली. मायासूर शतानंदला म्हणाला, या वानराचे विशाल रूप आणि त्याची शक्ती पाहून तुम्हाला काळजी वाटत नाही का? हे ऐकून शतानंदने लगेच त्याच्या मायावी शक्तीने भगवान श्रीरामांच्या सेनेवर विभिन्न प्रकारे वार करायला सुरुवात केली. त्याने वायूला आणखीनच तीव्र केले, त्यामुळे बजरंगबलीच्या शेपटीवर बसलेले सगळे संतुलित होऊ लागले. त्यानंतर कशातरी प्रकारे हनुमानाने सांभाळून घेतले. त्यानंतर शतानंद आणि हनुमानामध्ये भीषण युद्ध झाले. शतानंद हनुमानाला म्हणाला, मला रावण किंवा कुंभकर्ण समजण्याची चूक करू नको. तुमचा थरथर काप होईल जेव्हा माझ्या क्रोधाची ज्वाला तुम्हाला भस्म करेल. या लोकी तुमची समाधी बनेल.
मी रावणाच्या मृत्यूचा प्रतिशोध घेईल. त्यानंतर शतानंद आणि विभीषणमध्ये वाद झाले. त्यानंतर शतानंदची राक्षसी सेना आणि भगवान श्रीराम यांच्या सेनेमध्ये युद्ध झाले. याचा परिणाम असा झाला की भगवान श्रीरामांची सेनासुद्धा त्याच्यासमोर टिकू शकली नाही. म्हणजेच शेकडो राक्षसांना मारल्यानंतर त्यापेक्षा दुप्पट राक्षस तयार होते. भगवान श्रीराम आणि हनुमानाचा वारसुद्धा त्या राक्षसाचे काहीही बिघडू शकत नव्हते. मायासूरसुद्धा शतानंदाची मदत करत होता. त्यानंतर भगवान श्रीरामांनी युद्धासाठी द्वादश आदित्य यांना युद्ध सुद्धा बोलवले, ज्याच्या प्रकाशाने शतानंदाची सेना नष्ट झाली. पण जसजसा तो प्रकाश समाप्त होत होता ते राक्षस पुन्हा जिवंत होत होते आणि शतानंद मायासूर बरोबर कोठेतरी लपून बसला होता. बजरंगबली हनुमान बरोबर काही अन्य वानर सेना शतानंदला शोधत होती. खूप अडचणींचा सामना केल्यानंतर हनुमानांचा सामना मायासूर बरोबर झाला. दोघांमध्ये भरपूर युद्ध झाले. त्यानंतर हनुमानाने त्याला धमकावून शतानंदचा मृत्यू कसा होईल याचे रहस्य विचारले. मायासूरने सांगितले की शतानंदच्या मृत्यूचा उपाय भूलोकच्या खाली सहाव्या लोकी मिळेल. त्यानंतर बजरंगबली हनुमान मायासूरला त्याच्या शेपटीमध्ये बांधून पृथ्वीच्या खाली त्या सहाव्या लोकी निघाले, जेथे शतानंदच्या मृत्यूचे अस्त्र होते. तिकडे भगवान श्रीराम आणि त्यांची सेना शतानंदच्या मृत्यूचे सगळे अस्त्रशस्त्र सोडत होते, जे सगळे विफल झाले. इकडे सगळ्यात आधी हनुमान अतुल लोकी पोहोचले. त्यानंतर वितल लोक, सुतल लोक, त्यानंतर तलात लोक. तलात लोक पोहोचल्यानंतर एक विचित्र घटना घडली आणि हनुमान यांच्या कृपेने मायासूरला खरी गोष्ट समजली की भगवान श्रीराम साक्षात भगवान श्री विष्णूंचे अवतार आहे. आणि त्यानंतर मायासूरसुद्धा भगवान श्रीराम यांचा भक्त झाला. यातून हा संदेश मिळतो की खरा भक्त देवाचे दर्शन घडवतो आणि जो दर्शन करतो मग तो कितीही क्रूर असला तरीही तो नक्कीच भक्त बनतो.
त्यानंतर मायासूरला तलात लोकमध्ये सोडून बजरंगबली हनुमानने महातल लोकी प्रस्थान केले आणि त्यानंतर रसातल लोकी पोहोचले. ही तीच जागा होती जेथे शतानंदच्या मृत्यूचे शस्त्र होते. जेथे बजरंगबली हनुमानाचा सामना नागराज वासुकी बरोबर झाला. वासुकीने हनुमानावर सुद्धा वार केला. तेव्हा हनुमान म्हणाले, मी इथे युद्ध करण्यासाठी आलो नाही, तर मदत घेण्यासाठी आलो आहे. तेव्हा वासुकीने विचारले, काय पाहिजे आणि तुम्ही कोण आहे? तेव्हा हनुमान म्हणाले, मी प्रभू श्रीराम यांचा सेवक आहे. रावणाचा मोठा भाऊ शतानंदचा वध करण्यासाठी इथे आलो आहे. तरीही नागराज वासुकी यांना ही ओळख पटली नाही. तेव्हा हनुमान यांनी एक अट ठेवली की जर तुम्ही मला इथून उचलून फेकून दिले तर मी इथून निघून जाईल, पण जर तुम्ही मला हलवू शकले नाही तर तुम्हाला माझी मदत करावी लागेल. वासुकीने ही गोष्ट मान्य केली, पण जेव्हा तो अपयशी झाला तेव्हा भगवान बजरंगबली हनुमानाचा प्रणाम केला आणि वासुकीला समजले की हे तर भगवान शिव यांचे अंश आहेत. बजरंगबली हनुमान म्हणाले, भगवान श्रीरामांच्या कामामध्ये उशीर होत आहे, त्यामुळे तुम्ही मला ते अस्त्र द्या ज्यामुळे शतानंदचा मृत्यू होणार आहे. त्यानंतर नागराज वासुकीने ते दिव्यास्त्र हनुमान यांना दिले आणि हनुमानने ते अस्त्र घेऊन लगेच भगवान श्रीराम यांच्याकडे गेले. इकडे भगवान श्रीरामांनी शतानंदचा वध करण्यासाठी नारायण अस्त्राचा उपयोग केला, पण त्या महान अस्त्राने सुद्धा शतानंदचा वध झाला नाही. त्याचवेळी तेथे बजरंगबली हनुमान पोहोचतात. हनुमानाने पाहिले की भगवान श्रीराम यांच्यासहित त्यांची सगळी सेना धारातीर्थ पडली आहे, कारण नारायण अस्त्राचा उपयोग जो करतो तो काही काळासाठी शक्तिहीन होतो. त्यामुळे भगवान श्रीरामसुद्धा बेशुद्ध पडले. हे पाहून हनुमानाला खूप राग आला. हनुमान उठले आणि जे दिव्यास्त्र आणले होते ते शतानंदावर सोडले. शतानंदाचा मृत्यू तर झाला, पण तो परत जिवंत झाला.
त्याचवेळी तेथे भगवान शिव प्रकट झाले. हनुमान म्हणाले, हे भोलेनाथ, शतानंदला तर मी त्याच्या मृत्यूच्या अस्त्रानेच मारले आहे, मग तो परत कसा जिवंत झाला? भगवान शिव म्हणाले की हे खरे आहे, ज्या अस्त्राने तू शतानंदावर वार केला त्याच अस्त्राने त्याचा वध होईल. हे हनुमान, शतानंदाचा वध इतका सोपा नाही. त्याला पुष्कर लोकी पाठवण्यापूर्वी त्याच्या मातेने त्याला वरदान दिले होते की त्याचा मृत्यू अयोनिजाच्या हातूनच होईल, म्हणजे ज्याचा कोणाच्याही गर्भातून जन्म झालेला नाही. भगवान शिव म्हणाले, देवी सीता अयोनिजा आहे, त्यामुळे शतानंदचा वध माता सीताच करू शकते. शतानंदचा मृत्यूच भगवान श्रीरामांच्या आणि त्यांच्या सेनेच्या बेशुद्ध अवस्थेतून बाहेर काढू शकते. भगवान शिव म्हणाले, आता अशी वेळ आली आहे जेव्हा सगळं जग माता सीतेचं महाशक्ती रूप पाहिल, जे धर्माचं रक्षण करेल, पण अधर्मी लोकांसाठी महाभयंकर रूप असेल, जे देवी चंडीच्या रूपामध्ये ओळखले जाईल. भगवान शिव यांनी हनुमानाला समजावून सांगितले आणि म्हटले, आत्तापर्यंत तर ब्रह्मदेवांनी माता सीतेला या घटनेची माहिती दिली असेल, तोपर्यंत तुला शतानंदला इथेच थांबवून ठेवावे लागेल, ज्यामुळे तो आणखी नुकसान करणार नाही. हनुमान म्हणाले, असेच होईल. तिकडे ब्रह्मदेवांनी जाऊन सगळी हकीकत माता सीतेला सांगितली. माता सीता खूप क्रोधित झाली. माता सीता म्हणाली, भगवान श्रीराम आणि त्यांच्या सेनेबरोबर जे झाले आहे त्याचा बदला मी नक्की घेईल. त्यानंतर माता सीतेने विक्राळ रूप धारण केले आणि पुष्कर लोकी जाऊन शतानंदाचा अंत केला. पण माता सीतेचे ते रौद्र रूप शतानंदला मारून सुद्धा शांत झाले नाही. तेव्हा सगळ्या देवतांनी त्यांना म्हटले की देवी चंडी, आता शांत व्हा, नाहीतर संपूर्ण सृष्टीमध्ये हाहाकार माजेल. देवता म्हणाले, मातेच्या या कोपाला भगवान श्रीरामच शांत करू शकतात, त्यामुळे भगवान श्रीरामांना बेशुद्ध अवस्थेतून उठवावे लागेल. पण अडचण अशी होती की भगवान श्रीरामांच्या त्या नारायण अस्त्रामुळे ते स्वतः शक्तिहीन झाले होते, मग ते कसे माता सीताच्या क्रोधाला शांत करू शकतील?
हनुमान म्हणाले, भगवान श्रीराम नक्की जागृत होतील. मग हनुमानाने भगवान श्रीरामांना खूप विनवणी केली, ज्यामुळे भगवान श्रीराम बेशुद्ध अवस्थेतून उठले आणि त्यांनी माता सीतेला समजावून सांगितले. त्यानंतर माता सीतेने त्यांच्या क्रोधाचा त्याग केला. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.